आज स्कूलमध्ये रडू नको हा, मी घ्यायला येणार आहे.
हा. हम्म.
अजिबात रडायचं नाही मम्मा येईपर्यंत.
हम्म.
तू शहाणा बाळ आहे ना मम्मीचं, हुशार. आज तर पिटीचा डे, मस्त खेळायचं.
हा शुगर मी बेबी खेळणार है ना शिव? हा, आपण डोले शाळेत गेले ती.
ती बॅग दाखव त्याला, दाखवते कशात काय ठेवलं. हे बघ, याच्यात ना टिफिन टिफिन ठेवलाय बरं का.
तुला चैन येते ना उघडता?
हे बघ, असं ओपन करायचं येईल.
असं हां.
हां, त्याला येतं ओपन करता. आणि याच्यात टिफिन ठेवला, पेन्सिल पण याच्यातच. हा, परत पेन्सिल आणि टिफिन ह्याच ह्याच कप्प्यात ठेवायचं. हा, इथं नाही ठेवायचं, बुक खराब होते.
हम्म. इ इ
हा, याच कप्प्यात ठेवायचे.
कसे
हा बर.
हम्म. कप्प्यात इशी नाही थोडीशी, इशी थोडीशी.
आठ पस्तीस झाले.
पस्तीस पैसे नाही, पैसे नाही एक दोन ना
चला,
तो ना बर
शिवला काय झाले आज?
परत
गेट नाही अजून टाईम आहे.
पापा सोबत.
नाही, छोट्याला द्या ना टांगून पाठीमाग, छोट्या झालं बॅग.
छोटं घालतो का?
नाही नाही.
अरे तिथं गेल्यावर देईन ना छोटी दादा.
ते परत घे. हा, तू पुढं बस ना.
हा, नाही नाही नाही.
शिव पुढं बसन ना मग.
बरं जाऊ दे.
नाही, शिवलाच द्या टांगून.
बस पापा सोबत. हा, पापा सोबत बस. हा.
हम्म. लवकर घ्यायला या.
बाय. हा, मी लवकर येईन घ्यायला, तू रडू नको. हा, मम्मा येईन.
रडायचं ना, मम्मी येऊन घ्यायला.
तर आज माझ्या शिवडीचा सेकंड डे होता आणि आज मी त्याचं सगळं रेडी करून त्याला स्कूलमध्ये पाठवलं. त्याला टिफिनला मी आज भेंडीची भाजी दिलेली होती, त्याच्या आवडीची आहे त्यामुळे, पण त्याने काही खाल्ली नव्हती स्कूलमध्ये. तर त्याचे पप्पा त्याला जाताना सोडून देतात आणि तसेच ऑफिसला जातात. तर आज शिवांश घरात नव्हता तर इतकी शांतता होती. म्हणजे कसं असायचं की शिव जेव्हा घरी असायचा ना, तर एक काम म्हणजे काही कामाला पाच मिनटं लागायचे, तिथं शिव घरात असताना मला पंधरा मिनटं लागायचे. कारण की तो सारखा मम्मा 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 हे दे, मम्मा उचलून घे, मम्मा ते खायला दे, मम्मा हे खायला बनव, असं दिवसभर मम्मा मम्मा ऐकत राहावं लागायचं. आणि आज पहिल्यांदा असं झालं की घरात मी एकटी आहे, मिस्टर पण ऑफिसला गेलेत निघून, शिव पण गेला स्कूलला, त्यामुळे घरात मला खूप एकटं एकटं फील होतं. आणि माझ्या डोक्यात फक्त तोच विचार चालू होता आज शिवांचा, का स्कूलमध्ये राहतो की नाही, काय करतो. आणि तेच घरात जेव्हा राहायचं ना शिव तर हे करायचा, असं ते आठवत राहायचं मला, मिस करायचे मी शिवला पूर्ण दिवसभर. आज घरामध्ये इतकी शांतता होती, खेळणीचा आवाज नाही. जेव्हा मी टेरेसवर कपडे वाळत घालायला जायचे ना, तेव्हा शिव म्हणायचा मम्मी मला यायचं आहे. आणि त्याला रेडी करण्यामध्ये माझं पाच दहा मिनटं जायचं, म्हणजे त्याला शूज घालणे, टोपी घालणे, कारण की टेरेसवर ऊन असायचं त्यामुळे. टेरेस पण इतकं शांत वाटत होतं शिव नव्हता म्हणून, कारण की शिवची गडबडच तेवढी असायची. शिवांशला त्या दिवशी खूप खूप मिस केलं होतं मी. ब्लूज द्यायचे ना एक मॅम.
सगळे स्क्वेअर स्क्वेअर कोणचे आहे? स्क्वेअर स्क्वेअर कोणचं कोणचं आहे मला सांग याच्यात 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 सांग स्क्वेअर कोणचं आहे अजून हे एक.
शिवचा झाला अभ्यास चालू.
हां धरायचं आणि अच्छा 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 करायचे सगळं भरायचं.
हे शिवने ड्रॉ केलंय स्कूलमध्ये आणि कलर दिलेत.
हम्म.
आता घरी शिवचे पप्पा घेतात.
अजून इथे एक स्क्वेअर धर, हे स्क्वेअर रंगव याला. हां भरव सगळं बॉक्स.
त्याला एक टेबलच घेऊन टाकू आपण.
हां बस बस. इथं एक.
बॉक्सच्या बाहेर नाही जाऊन द्यायचं शिव.
हा जाऊ दे, त्याला काय होतंय. हम्म.
हम्म, खरंच भारी कलर देतो रे शिव.
इथं एक.
शिव तर लय छान कलर देतो. बॉक्सच्या बाहेर नाही जाऊन द्यायचं पिल्लू. स्कूलमधून आल्याच्या नंतर थोडाफार खेळला वगैरे, झोपी लावलं त्याला आणि त्यानंतर मग संध्याकाळी उठून परत चिडचिड करायला लागला आणि त्याला त्याच्या पप्पाची आठवण यायला लागली. मग मग त्याच्या पप्पांनी संध्याकाळी त्याचा होमवर्क कंप्लीट केला, माझ्याच्यानी काय केला नाही त्याने. तर आज शाळेचा तिसरा दिवस होता स्कूलचा आणि शिवला आज काही शाळेत जाऊ वाटत नव्हतं, थोडा चिडचिड करत होता. म्हणजे रडला वगैरे नाही, पण सारखं म्हणायचं मला स्कूलमध्ये जायचं नाही. पण मग दिला आम्ही पाठवून, त्याला घरी ठेवलं नाही. आणि त्याच्या या गडबडीमध्ये ना त्याची बॅग घरी राहिली आणि तो निम्मा रस्त्यापर्यंत स्कूलपर्यंत पोहोचला. त्यानंतर मी फोन केला त्याच्या पप्पांना. शिवची बॅग इथंच राहिली आणि शिव शिवचे पप्पा गेले स्कूलमध्ये. आता फोन केलाय, वापस येत आहे. बाय बाय. बॅग इथंच ठेवली होती तू, त्यांनी खाल्ली नाही का?
हम्म?
खाल्ली नाही?
काय कॅडबरी?
हा बॅग.
नाही आता टाइम.
तर आज वटपौर्णिमा आहे आणि मी रेडी झाले आहे. तर आता पूजायला चालले आहे आणि येताना तसं शिवला घेऊन येणार आहे किंवा मग घरी येऊन शिवला आणायला जाईल. शिवच्या स्कूलचा पण टायमिंग झाला आहे त्याच्यामुळं. आणि मी पूजेचं सामान ना पिशवीमध्येच घेतलं आहे. तर इथे मी रेडी झाले होते, वडाची पूजा करण्यासाठी जायचं होतं मला आणि तसंच शिवला घेऊन यायचं होतं. पण शिवला पण आणायला जायचं होतं, त्यामुळे मी आधी विचार केला एकदम साधी सिंपल साडी घालू, कारण की शिवला आणायला जायचं त्यामुळे मग थोडी गडबड होईल. त्यामुळेच मी इथे साड्या काढून ठेवल्या होत्या कोणत्या घालायच्या त्या, पण त्यातली मी हीच घातली. त्यानंतर मी पूजेचं सामान आणलं ते एका ताटामध्ये काढून घेतलं आणि ते पूजा करण्यासाठी भरपूर गर्दी होती, नंतर थोडीशी कमी झाली. आणि इथे पूजा करून मला आहे ना जायचं पण होतं शिवांशला आणायला. मी आमच्या शेजारच्या ताईंबरोबर आलेली होती, त्यांची फोर व्हीलर होती, तर त्या बोलल्या आपण जाऊ मग गाडीमध्ये, तर त्यांच्या गाडीमध्येच आले होते आणि तसंच मग त्यांच्या गाडीतच मग शिवांशला पण घेऊन आले. म्हणजे तिथून थोडी जवळच होती स्कूल, त्यामुळे मग त्या पण म्हणल्या चला मी पण म्हणजे पाठवते गाडी एवढ्या लांब पायी पायी जाण्यापेक्षा, तर चला. त्यामुळे मग त्यांच्या गाडीत गेले होते. तर इथे माझ्या पूजा होत आलेली होती आणि माझ्या म्हणजे फक्त आता स्कूलचं टायमिंग झालेला होता, स्कूल सुटणारच होती. मग डोक्यात फक्त तेच होतं की शिवला आणायला जायचं. पण एक अजून एक बरं आहे की तिथे मावशी मम्मी म्हणजे जयाताई आहे, मग काय टेन्शन नसतं मला इतकं.
चुप.
आज मी तुला पॉपकॉर्न देणार आहे बरं का, पॉपकॉर्न. मॅडमने मारला. काय म्हणली मॅम?
टीचर मारली तुला? मी त्याला रूममध्ये घेऊन गेला, रूममध्ये घेऊन गेला आणि अ, मी त्याला सास सोडायला आणि मी झोका खेळत होतो, डायरेक्ट लढायला लागला.
तुला शाळेत जायचं नाही? तर आत्ताच घरी आलोय, पूजा वगैरे झाली आणि शिवला पण घेऊन आलो. शेजारच्या ताईंची गाडी होती, मग गाडी इथंच गेलो आणि घेऊन आलो. तर आता शिवचा आवरते, त्याला खाऊ वगैरे घालते. दुपार होऊन गेली.
अरे.